सुनीलकुमार शिंदे, Solapur चा मतदारसंघातून 42 नंबर आहे. त्यामध्ये मी अपक्ष म्हणून उभारलेला आहे. माझं चिन्ह आहे कॉम्प्युटर. हा सिरियल नंबर 19वा 19 नंबर आहे आणि हा बॅलेट नंबर 2मध्ये बसतो आणि दुसऱ्यामध्ये तिसरा हा रोडमध्ये बसतो. तर आम्हाला मत द्या आणि म्हणजेच तुम्हाला Solapur च्या विकासाला मत दिल्यासारखंच आहे. तर ह्या आम्ही आज ना जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला Solapur चा. त्या जाहीरनामामध्ये पूर्ण ह्या बघितल्याप्रमाणे हा जाहीरनामा आमचा आहे. त्या जाहीरनामामध्ये आम्ही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. ते पहिल्या वर्षी कसा असेल, दुसऱ्या वर्षी कसा आहे, तिसरा आणि चौथा आणि पाचवा ह्या गोष्टीमधून आम्ही पूर्ण अजेंडा मांडलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या वर्षामध्ये आम्ही जी मूलभूत सुविधा आहे त्या मूलभूत सुविधा कसा आपण सक्षमी करू शकतो. त्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, परत एअरपोर्ट आहे, IT park आहे. सेकंड इयरमध्ये आम्ही नवीन गोष्टी, नवीन प्लॅन कसं आम्ही इम्प्लिमेंट करू शकतो. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो Solapur चा इंटरनॅशनल एअरपोर्ट आपण कसा त्यात आणू शकतो आणि त्या इमिजिएटली त्याचा शिलान्यास कसं करू शकतो त्या वर्षी. आणि त्याच अनुषंगाने कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनसाठी आम्ही डिमांड ऑलरेडी केलेला आहे. त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनमधून आपण Solapur मेट्रो Solapur मध्ये आणू शकतो आणि त्याच सेकंड इयरला मेट्रोचा प्रकल्प कसा पद्धतीने सुरुवात करू शकतो, ॲटलिस्ट त्याच्यातली पहिले जो फेज आहे Solapur ची रिंग रूट आणि Solapur ची ऑरेंज लाईन कशी त्याचं काम सुरू होऊ शकतं, त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यावर काम करू. आणि सेकंड इयरला महत्त्वाचं म्हणजे की आम्ही हे काम पुढं परत तसंच कॅरी फॉरवर्ड करू. आणि Solapur मध्ये तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी Solapur आपलं तापमान 45 डिग्री झालेलं होता, 44 डिग्री तापमान होता एप्रिल महिन्यामध्ये. तर आम्ही ह्याचा डीप स्टडी करून आम्ही Solapur हा नीम सिटी हा ब्रँडिंग करण्याचा प्लॅन चालू आहे. प्रत्येक वर्षी Solapur मध्ये 1 लाखाच्या वर नीम सिटी आम्ही इम्प्लांट करू आणि त्याचं संवर्धन करू आणि अशाच पद्धतीने पुढे 5 वर्ष आम्ही हे करू आणि इम्प्लिमेंट करू. आता मतदान आम्ही आवाहन करतो की Solapur मध्ये जास्तीत जास्त प्लांटेशन व्हावं हे आणि Solapur हे एक ब्रँडिंग व्हावं की जे अशा पद्धतीने भारतामध्ये मग सुद्धा प्रत्येक शहरामध्ये हा इनिशिएटिव्ह व्हायला पाहिजे, आमचा हा मुद्दा आहे. तर हे करता करता आपण 5 वर्षी पोहोचतोय. 5 वर्षापर्यंत आम्ही बोलल्याप्रमाणे Solapur आपल्या Solapur हा पहिली मेट्रो धावेल आणि त्याचं उद्घाटन करू आम्ही पहिल्या पाचव्या वर्षामध्ये. त्याचसोबत इंटरनॅशनल एअरपोर्टचा कार्गो हब तयार झाला असेल. पहिला जो प्लेन आहे कार्गो Solapur ते शिकागो उडेल. त्याच्यासोबत Solapur ची ब्रँडिंग आहे, प्रोमागेट म्हणजे डाळिंब असतील, द्राक्षे असतील, Solapur ची टावल आहे, Solapur ची चादर आहे, या सगळ्या गोष्टी उडून आपल्या Solapur डायरेक्टली त्याचं कार्गो हब होईल. आणि अशाच प्रकारे बऱ्याच ठिकाणी Solapur तून डायरेक्टली कार्गो फ्लाईट सुरू होतील. त्यासोबतच इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणजे प्रवासी वाहतूकसुद्धा सुरू होईल.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध.
कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.